कोरोची येथे गांजा विक्रीसाठी आलेले दोघे अटकेत, पोलिसांची कारवाई नेमकी कशी घडली? अंमली पदार्थ विरोधी कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कामगिरी बजावली आहे. माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखाली हे पथक सक्रिय असताना कोरोची परिसरात गांजासह दोघांना अटक करण्यात आली. पोलीस अंमलदार प्रदीप पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तारदाळ येथून दोन तरुण पंचगंगा साखर कारखाना परिसरात गांजाची विक्री करण्यासाठी येणार आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ यांनी त्यांच्या पथकासह कारखान्याच्या गाडी अड्ड्याजवळ सापळा रचला. काही वेळातच संशयित दोघेजण मोटरसायकलवरून तिथे आले. त्यांना ताब्यात घेऊन झडती घेतली असता 2 किलो 240 ग्रॅम गांजा, रोख 56,000 रुपये व इतर साहित्य असा एकूण 1,81,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अरबाज नजीर चौधरी, वय 22, राहणार आझादनगर तारदाळ. नियाज मोहद्दीन मुल्ला, वय 22, राहणार आझादनगर तारदाळ. शहापूर पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात असून पुढील तपास सुरू आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे तसेच अंमलदार प्रदीप पाटील, वैभव जाधव, विशाल खराडे, योगेश गोसावी आदींचा मोलाचा सहभाग होता. MS 51 news करिता मुबारक शेख.